सोलापुरातून आता एक मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. माजी महापौर मनोहर सपाटे यांनी जबरदस्तीनं हॉटेल शिवपार्वती लकी चौक येथील रूम नंबर दोनशे पाच, रूम नंबर तीनशे सातमध्ये येऊन फिर्यादीस तू तर वेश्या आहेस, आधी धंदा करत होतीस, मग माझ्याबरोबर झोपायला तुला काय अडचण आहे असे म्हणून अश्लील बोलून फिर्यादीच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने तिच्याबरोबर अश्लील वर्तन करत मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले व मोबाईल फोनवर वारंवार फोन करून संबंध ठेवण्याचा आग्रह केला. म्हणून फिर्यादीची आरोपी विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दाखल केलेला आहे.